नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्याला फक्त दोन तीन मिनिटामध्येच गोल गळा शिवायचा आहे, म्हणजे झटपट ब्लाऊज आपला. जर ह्या पद्धतीने जर तुम्ही जर गळा जर आकार घेतला गळ्याचं काय जो काही तुमचा गळा उंची आहे, गळा रुंदी आहे ती घेतली आणि आकार घेऊन जर डीप खोल गोल गळा जर घ्यायचा असेल तर ह्या पद्धतीने जर तुम्ही गळा जर घेतला तर तुमचा गळा जो आहे फक्त दोन तीन मिनिटामध्येच तयार होणार आहे. तर ह्या पद्धतीने हे बघा संपूर्ण गळ्याला कडेकडेने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आणि मग तो कट करून घ्यायचा आणि मग आपल्याला छोटे छोटे जे कट आहेत ते लावून घ्यायचे आहेत. त्याच्या ते कट लावल्यामुळं काय येणार आहे, तुम्ही गळ्याचा आकार कोणताही घेतला तो गळा गोलच येणार आहे, आकार व्यवस्थित येणार आहे. तर ह्या पद्धतीने आपला ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि मग संपूर्ण आपल्याला कडेकडेने व्यवस्थित आहे त्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर हे बघा ह्या पद्धतीने ज्या आहेत आपल्या कडेकडेने गळ्याला व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या. तर काहीच वेळ लागत नाही, फक्त दोन तीन मिनिटामध्येच हा आपला जो ब्लाऊज गळा आहे तो तयार होऊन जातो. आणि कितीही ब्लाऊज असू द्या तुमचे, किती अर्जंट ब्लाऊज असू द्या, आता आपले संक्रांतीचे भरपूर ब्लाऊज आहेत, भरपूर ब्लाऊज द्यायचे आहेत. तर जर मी ह्या पद्धतीने जर ब्लाऊज शिवले किंवा डिझाईन गळा आहे त्यालाही आपण अशा पद्धतीने जर शिवलं, पानगळा, मटका पानगळा, म्हणजे जे पण आपले नॉर्मल नॉर्मल गळे आहेत, जर आपण ह्या पद्धतीने जर ते गळे जर शिवले तर आपले जो ब्लाऊज आहे तो झटपट तयार होणार आहे आणि ब्लाऊजला वेळही लागणार नाही आणि तुम्ही भरपूर ब्लाऊज एका दिवसामध्ये शिवू शकता. तर आज आपल्याला सात आठ ब्लाऊज आहेत ते द्यायचे आहेत संक्रांतीचे. तर मी हे कालच तयार करून घेतलेले आहेत, आज कस्टमर येणार आहे घ्यायला. तर तुम्हाला पण भरपूर ब्लाऊज अर्जंट शिवायचे असतील तर तुम्ही ह्या पद्धतीने शिवा, म्हणजे तुमचेही ब्लाऊज पटपट आणि झटपट आवरतील आणि वेळही लागणार नाही. हे बघा बॅक बॅक साईड टक्स आहे ते मी ह्या पद्धतीने मारून घेते, कारण का आता टेप लावायचा, मोजायचं आपल्याजवळ तेवढा वेळ नाही आहे, आपल्याला फास्ट शिवायचं आहे, झटपट ब्लाऊज शिवायचे आहेत, झटपट द्यायचेही आहेत. तर हे बघा ह्या पद्धतीने मी जे आहे टक्स मारून घेतले आणि आपल्याला ह्या पद्धतीने आपला गळा झालेला आहे गोल. आता आपल्याला कॉपरचं त्याला जे काठ आहे आपल्या ब्लाऊजला ते सगळे कॉपर आहे, तर मी कॉपरची लेस आहे ती वापरत आहे, पाहू शकता.
तर ह्या पद्धतीने लेस वगैरे टाकून घ्यायची आहे आणि मग आपला गळा फायनली पूर्ण तयार झालेला आहे. तर तुम्हाला जो आजचा गळा आहे तो कसा वाटला, ही पद्धत आहे ही कशी वाटली, झटपट शिवण्याची जर पद्धत जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माझा ब्लाऊज शिवण्याची पद्धत कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मग आता श्री स्वामी समर्थ.